सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रीकृष्ण अर्जुनाला सैन्याच्या मध्यभागी रथ उभा करून शत्रुपक्ष दाखवतात. भाग पहिला. गीतेचे श्लोक आहेत चोवीस ते सत्तावीस. श्रीकृष्णांना अर्जुनाने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला. श्लोक चोवीसावा. संजय उवाच एव मुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय म्हणाला, हे भरतकुलोत्पन्ना धृतराष्ट्रा, अर्जुनाने असे म्हणताच श्रीकृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो श्रेष्ठ रथ थांबवून. श्लोक पंचवीसावा. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनिती. भीष्म, द्रोण आणि इतर सर्व राजे यांच्या समोर श्रीकृष्ण पार्थाला म्हणाला, हे पार्था, जमलेल्या या कौरवांना पहा. श्लोक सव्वीस व सत्तावीस. तत्रा पश्य स्थितान पार्थ पितॄनथ पितामहान आचार्यान मातुलान भ्रातॄन पुत्रान पौत्रान सखींस्तथा श्वशुरान सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान बंधूनवस्थितान. त्या ठिकाणी जमलेली वडील माणसे, आजे, गुरु, मामा, बंधू, पुत्र, नातू तसेच जिवलग मित्र, सासरे, स्नेही या सर्वांना अर्जुनाने पाहिले. तेथे जमलेले आपले बांधवच आहेत असे पाहून तो कुंतीपुत्र शंखवादन व सैन्यात पसरलेला उत्साह पाहून अर्जुनाचे बाहूसुद्धा युद्ध करण्यास स्फुरण पाहू लागले. त्यांनी धनुष्य हातात घेतले व श्रीकृष्णांना त्यांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी रथ उभा करायला सांगितलं. गीता म्हणते की अर्जुनाच्या इच्छेप्रमाणे श्रीकृष्णाने त्याचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला व म्हणाले, उवाच पार्थ पश्चैतान समवेतान कुरुनीती. त्यांनी शत्रुपक्षात उभे असलेले भीष्म द्रोणादी कौरव पहा असं म्हटलं. मग तेथे जमलेली वडील माणसे, आजे, गुरु, मामा, बंधू, पुत्र, नातू तसेच जीवलग मित्र, सासरे, स्नेही या सर्वांना दोन्ही सैन्यांच्या मध्ये अर्जुनाने पाहिले. अर्थातच आचार्य, काका, मामा, बंधू, पुत्र, पौत्र, मित्र वगैरे अर्जुनाने पाहिल्याचा जो पुढच्या श्लोकात उल्लेख आहे ते कौरव सैन्यातले घेतले पाहिजेत, कारण अर्जुन दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा आहे. पाठीमागे पांडवांची सेना आहे व पुढे कौरवांची सेना आहे. श्रीकृष्ण त्याला कौरव सेनेतील सर्व नातलग दाखवत आहेत. काही टीकांमध्ये अर्जुनाने दोन्ही सैन्यातले आपले नातलग पाहिले असा अर्थ केलेला आहे, पण तो बरोबर वाटत नाही. आता या चार श्लोकांवरील ज्ञानदेवांची टीका आपण उद्या पाहू.